नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत एक झटपट हेल्दी आणि प्रोटीन भरपूर असणारी रेसिपी, हरभऱ्याच्या चण्याचं थालीपीठ. नाश्ता असो किंवा हलकंसं जेवण, ही रेसिपी एकदम परफेक्ट आहे. चला तर मग सुरुवात करूया. या रेसिपीसाठी लागणारं साहित्य आहे एक कप भिजवलेली हरभरा डाळ, त्यानंतर एक वाटी बारीक चिरलेला कांदा, भरपूर कोथिंबीर, पाव चमचा ओवा, हळद, धणे पावडर, दोन चमचे तीळ, अर्धा चमचा आमचूर पावडर, चवीप्रमाणे मीठ, हिरवी मिरची, आलं आणि लसूण ह्याची पेस्ट. आता मिश्रण बांधायला दोन टेबलस्पून तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि दोन चमचे नाचणीचं पीठ घ्यायचं आहे. लागेल तसं हे पीठ कमी जास्त करू शकता. हरभऱ्याचीडाळ ही जाडसर वाटून घेतलेली. आता हे सगळं मिश्रण एकत्र करायचं आहे. सगळं नीट मिक्स करा आणि थोडंसं पाणी टाकून घट्टसर मिश्रण तयार करा. या मिश्रणाचे छोटे छोटे आठ गोळे मी तयार करून घेतलेत आणि सगळ्यात आधी मी पोळपाटावरती पांढरं कॉटनचं कापड घेतलं आहे, पाण्यात भिजवलेलं, आणि हाताला पाणी लावून थालीपीठ थापायला घ्यायचे. तवा गरम करून त्यावरती थोडं तेल घालायचं आहे आणि नंतर थालीपीठ भाजायला ठेवायचं आहे. दोन्ही बाजूनी कुरकुरीत होईपर्यंत मध्यम आचेवरती थालीपीठला शेकून घ्यायचं आहे. कलर सुरेख आलेला आहे. गरमागरम थालीपीठ तयार आहे. हे थालीपीठ दह्यासोबत सर्व करू शकतो. कसं वाटलं हरभऱ्याचं थालीपीठ? टेस्टी, हेल्दी आणि अगदी झटपट. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या किचनमधील मित्रमंडळींसोबत शेअर करा. अजून अशा खास रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन एका रुचकर रेसिपीसोबत.